अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं Swami Shraddha यूट्यूबवर खूप खूप मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक अंगावर शहारे आणणारा अनुभव बघणार आहोत. हा अनुभव खरंच खूप सुंदर आहे आणि आपला स्वामींवरचा विश्वास वाढवणारा आहे. आपण कितीही मोठ्या अडचणीमध्ये असलो तरीसुद्धा स्वामी आपल्यासोबत असतात, आपल्यासाठी ते धावून येतात, हे तुम्हाला या अनुभवावरून कळेल. तर चला अनुभवाला सुरुवात करूया. भक्तीचा महासागर आणि एक चूक. दत्त जयंतीचा दिवस होता. अक्कलकोटमध्ये भक्तांचा पूर लोटला होता. पाय ठेवायला सुद्धा जागा नव्हती. माधुरी आणि तिचे पती आपल्या पाच वर्षाच्या वेदांतला घेऊन दर्शनासाठी रांगेत उभे होते. उन्हाचा तडाखा आणि गर्दीची रेटारेटी यामुळे वेदांत रडवलेला झाला होता. माधुरीने त्याचा हात गच्च पकडून ठेवला होता. बाळा, हात सोडू नकोस हं. दर्शन घेऊन बाहेर पडत असताना प्रसादाच्या दुकानाजवळ प्रचंड धक्काबुक्की झाली. एका क्षणासाठी, फक्त एका क्षणासाठी माधुरीचं लक्ष विचलित झालं. कोणीतरी जोरात धक्का दिला आणि वेदांतचा नाजूक हात माधुरीच्या हातातून सुटला. ती सावरून मागे वळली, पण तिथे माणसांच्या समुद्राशिवाय काहीच नव्हतं. वेदांत कुठेच दिसत नव्हता. वेदांत, वेदांत, माधुरीने हंबरडा फोडला. तिचे पती सैरावैरा पळू लागले. दहा मिनिटे झाली, वीस मिनिटे झाली, जवळपास एक तास झाला. वेदांत सापडला नव्हता. अक्कलकोटमध्ये त्या दिवशी तीन ते चार लाख लोक दर्शनासाठी आले होते. लहान मुले पळवणारी टोळी असल्याची भीती मनात घर करत होती. माधुरी रडून रडून बेशुद्ध पडायच्या अवस्थेत होती. तिने वडाच्या झाडाखाली डोकं आपटलं आणि आक्रोशाने ओरडली, माऊली, तू अनाथनाथ आहेस ना? मग आज माझ्या लेकराला पोरकं होऊ देऊ नकोस. त्याला माझ्या कुशीत आणून दे, नाहीतर मी इथेच जीव देईन. पोलिसांनी अनाउन्समेंट केली, पण गर्दीत आवाज पोहोचत नव्हता. सगळेच हतबल झाले. साधारण दोन तासांनंतर मंदिराच्या मागच्या बाजूला, जिथे थोडी गर्दी कमी असते आणि भिकारी बसलेले असतात, तिथे एक पोलीस हवालदाराला एक लहान मुलगा दिसला. तो मुलगा रडत नव्हता. उलट तो कुणाशी हसून गप्पा मारत होता. पोलीस धावत तिथे गेले. तो वेदांतच होता. माधुरी आणि तिचे पती तिथे पोहोचले. माधुरीने धावत पळत जाऊन वेदांतला मिठी मारली. बाळा, कुठे गेला होतास? मी जीव सोडला असता रे. पण वेदांत एकदम शांत होता. त्याच्या चेहऱ्यावर भीतीचा लवलेशही नव्हता. त्याच्या हातात एक मोठा पेढा होता. माधुरीने विचारलं, बाळा, तू रडला नाहीस का? आणि तुला हा पेढा कोणी दिला?
तू इथे कसा आलास? वेदांतने आपल्या बोबड्या भाषेत सांगितलं. ते ऐकून तिथे उभे असलेल्या प्रत्येकाच्या अंगावर काटा आला. वेदांत म्हणाला, आई, मी हरवलो होतो. तेव्हा खूप रडलो. लोक मला तुडवत जात होते. मला खूप भीती वाटली. तेवढ्यात गर्दीतून एक मोठे आजोबा आले. त्यांचे हात खूप लांब होते, गुडघ्यापर्यंत. त्यांनी मला उचलून कडेवर घेतले. आणि त्यांनीच मला हा पेढा दिला आणि म्हणाले, भिऊ नकोस, तुझी आई येईल. ते आजोबा खूप छान होते आई. त्यांनी मला इथे सावलीत बसवलं. आणि ते तोपर्यंत माझ्या बाजूला उभे होते, जोपर्यंत पोलीस काका आले नाही. पोलिसांनी विचारले, बाळा, ते आजोबा कुठे आहेत आणि ते दिसत कसे होते? वेदांतने तिथेच असलेल्या काचेच्या फोटो फ्रेमकडे बोट दाखवलं. तो फोटो स्वामी समर्थ महाराजांचा होता. वेदांत ओरडला, हे बघ आई, हेच ते आजोबा. यांनीच मला पेढा दिला. सगळे थक्क झाले. पण खरा धक्का तेव्हा बसला, जेव्हा माधुरीने वेदांतच्या हातातला पेढा पाहिला. तो पेढा दुकानातला नव्हता. तो विशिष्ट पेढा होता, जो फक्त गाभाऱ्यात देवाला नैवेद्य म्हणून दाखवला जातो आणि बाहेर भक्तांना मिळत नाही. आणि वेदांतच्या कपाळावर ताजी ओली उदी लावलेली होती. तेव्हा तिथे उपस्थित असलेल्या एका म्हाताऱ्या वारकऱ्याने डोळ्यात पाणी आणून म्हटलं, ताई, तुमचं नशीब थोर. ज्याला बघायला जग तरसते, त्याने स्वतः तुझ्या पोराची राखण केली. साक्षात आजानुबाहू स्वामी समर्थ तुझ्या लेकराला सांभाळत होते. माधुरीने फोटोसमोर साष्टांग दंडवत घातला. तिला समजलं होतं की गर्दीत हात सुटला तरी चालेल, पण जर त्याचा हात आपल्या डोक्यावर असेल तर जगातली कोणतीच ताकद बाळाला आपल्या आईपासून वेगळं करू शकत नाही. तर स्वामी भक्तांनो, हीच आपल्या स्वामी सेवेची ताकद आहे. आपले स्वामी ब्रह्मांड नायक आहेत. त्यांच्या हातात अख्खं ब्रह्मांड आहे. आपण जिथे कुठे असाल तिथे तुम्ही त्यांना आवाज द्या. मनापासून त्यांना जर आपण हाक मारली तर नक्कीच ते आपल्या मदतीला धावून येतात, म्हणजे येतात. मग तुम्ही कुठेही असा, स्वामी तुम्हाला कधीही एकटे सोडत नाही. फक्त आपला त्यांच्यावर विश्वास हवा. तुमचा त्यांच्यावर विश्वास असेल तर नक्कीच स्वामी तुमच्या कायम सोबत असतात आणि तुम्हाला प्रत्येक संकटातून ते सोडवत असतात. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.